नमस्कार मित्रांनो, परत सुप्रीम कोर्टामध्ये एक चांगल्या जागा आल्या आहेत मित्रांनो. विद्यार्थ्यांसाठी चांगली सुवर्ण संधी आहे. बघा, कुकिंग अटेंडंट म्हणताय ते कुकिंग अटेंडंटसाठी जागा आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये 80 जागांसाठी ही भरती होणार आहे. लेवल 3चा ग्रेड पे असणार आहे आणि तुमचा पगार जो असणार आहे तो पर मंथ जाणार आहे 46,210 एवढा तुमचा पगार जाणार आहे. वेगळे भत्ते अजून तुम्हाला याच्यातनं मिळणार आहेत. तर मित्रांनो, काय सविस्तरमध्ये जाणणार आहे आपण, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. मित्रांनो, क्वालिफिकेशन काय मित्रांनो, 10वी पास पाहिजे आणि कुठला तरी बोर्ड्समधून एक कुकिंगचा डिप्लोमा तुमचा झालेला पाहिजे. मित्रांनो, छोटा मोठा कुठला डिप्लोमा असतो तो डिप्लोमा तुमचा झालेला पाहिजे, त्यानंतर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. या दोन मेन टर्म्स कंडिशन्स आहेत. जे काही एक्स सर्व्हिसमन्स आहेत त्यांच्यासाठी हा डिप्लोमा जरी तुमचा नसला तरी तुम्हाला तिथे अप्लाय करता येणार आहे मित्रांनो. ओके, सो या अशा गोष्टी आहेत की या आपल्याला थोड्याशा अंडरस्टँडिंग करूनच घ्याव्या लागत असतात. एक्सपिरियन्ससाठी तुम्हाला बघा 3 वर्षाचा कमीत कमी कुठल्या तरी हॉटेलचा एक्सपिरियन्स पाहिजे की जे एक चांगलं नामांकित हॉटेल वगैरे. ओके, एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलं आहे की 18 ते 27 वर्षापर्यंत असणारे. SC ST OBCसाठी जे काही आपलं 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आपल्याला इथे आहे. ओके, पुढचं जे काही आहे मित्रांनो, त्यांनी आता याचं सिलेक्शन कसं होणार आहे अगदी कमी वेळामध्ये तुमचं करून आपण सगळं जाणून घेणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन मित्रांनो, तुम्हाला एक पेपर असणार आहे जो की इंग्लिश आणि हिंदीमध्ये असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला या रिटर्न पेपर असणार आहे. बघा, रिटर्न टेस्ट असणार आहे. रिटर्न टेस्टमध्ये तुम्हाला जनरल नॉलेजचे काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे, म्हणजे MCQ असणार आहे 30 मार्कासाठी आणि एक कुकिंगवर काहीतरी तुम्हाला तिथे लिहावं लागणार आहे, ते 70 मार्कासाठी असणार आहे. नंतर प्रॅक्टिकल टेस्ट आपल्याला ते द्यावी लागणार आहे. आपल्याला जर त्यांनी काही स्वयंपाक बनवावा लागला तर आपल्याला तिथे स्वयंपाक बनवून दाखवायचा आहे. नंतर असणारे इंटरव्ह्यूसाठी पण 30 मार्क्स आहेत. असे टोटल 200 मार्काचा हा पेपर आहे आणि या 200 मार्काच्या पेपरमध्ये तुम्हाला कमीत कमी प्रत्येक सेक्शनमध्ये 60-60% मार्क्स तुम्हाला पडायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट जो आहे तो तुम्हाला क्वालिफाय व्हावाच लागणार आहे, नंतर तुम्ही तिथे जाऊ शकता. आता याच्यासाठी तुम्हाला 1.5 तासाचा अवधी दिला आहे, 2 ओके, 1.5 तासाच्या अवधीमध्ये आपल्याला हे सगळे पेपर सॉल्व करून द्यायचे. आता नंतर राहिलं मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन फी. बघा, eligible candidates are required to apply online. Online आपल्याला इथे अप्लाय करायचे आहे. ओके, ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर आपल्याला तिथे सगळ्या काही जे काही आपल्याला चलन आहे, चलन आपल्याला इथे 400 रुपये असणार आहे जनरलसाठी आणि जे काही विधवा वगैरे फिजिकल SC ST challenge लोक आहेत त्यांच्यासाठी हे 200 रुपये चलन असणार आहे. ॲप्लिकेशन डेट जी आहे मित्रांनो ती 23/8पासून सुरू होणार आहे. 23/8 ते 12/9/2024पर्यंत हे ॲप्लिकेशन चालणार आहे. 23/8/2024पासून तर 12/9/2024पर्यंत आपल्याला इथे अप्लाय करता येणार आहे. चांगली संधी आहे मित्रांनो कुकिंगसाठी, जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी.
आणि याच्यामध्ये त्यांनी रोल्स रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे की आपल्याला टेबल साफ करता आला पाहिजे, आपल्याला स्वयंपाक व्यवस्थित करता आला पाहिजे, आपल्याला तिथे हायजीन मेंटेन ठेवता आलं पाहिजे, आपल्याला तिथली इन्व्हेंटरी म्हणजे किती स्टॉक आहे, मसाल्यांचा स्टॉक, भाजीपाल्यांचा स्टॉक, ते आपल्याला तिथे सांगता आलं पाहिजे. नंतर जनरल इन्स्ट्रक्शन वगैरे त्यांनी या फॉर्ममध्ये आपल्याला दिले आहेत. सो मित्रांनो, अगदी भारी अशी पोस्ट आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये. ओके, आणि तिथे आपल्याला junior court attender, junior court अटेंडरच्या या जागा आहेत. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. 23 तारखेपासून फॉर्मची लिंक सुरू होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म लवकर सबमिट करून घ्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.